मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे ती राणी शुद्धीवर येते आणि इंद्र राणीसोबत गप्पा मारत असतो. म्हणत असतो, राणी अगं तू शुद्धीवर नव्हती आली, मला किती वाईट वाटत होतं माहिती का राणी, मला खूप त्रास झाला. अगं राणी पण काय घडलं होतं मला सांगशील का? तर राणी इंद्राला सगळं सांगते आणि म्हणत असते की इंद्र सर, अहो मी तिथे मला कोणीतरी दिसलं, मी त्यांना शोधायला त्यांच्या पाठीमागे गेले, पण अचानक कोणीतरी माझं तोंड दाबून मला आतमध्ये ओढवून घेतलं. कोण होतं काय माहिती, मी तुम्हाला खूप आवाज दिले पण तुम्ही पण आवाज नाही दिला, त्यामुळं मला त्यांनी आतमध्ये कोंडून घेतलं होतं. तर आता धैर्य इंद्र म्हणतो की हे सगळं कोणी केलं आहे ना काय माहिती, याच्या मागे मला कोणाच तरी हात दिसतोय, आता हे नक्कीच मला शोधून काढावं लागणार आहे. तर राणी म्हणते की हो इंद्र सर, आपल्याला हे सगळं शोध लावावं लागणार आहे, कारण की हे सगळं कोण करतंय ना काय माहिती, कारण की आपण भाऊ त्या आबांच्या फाईल बघायला गेलो तेव्हाच तिथे बरं असं घडलं, कारण की त्या फाईल ज्यांनी केलं आहे ना तोच माणूस असणार आहे हा, असं म्हणत असतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की राणी तू काळजी घे स्वतःची, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, मी बघून घेईल असं म्हणतो. आणि राणी म्हणते की इंद्र सर जा तुम्ही आता घरी, मी आहे ठीक आहे व्यवस्थित. तर इंद्र म्हणतो की राणी मी घरी नाही, आता फॅक्टरीत जातो आणि शोध लावतो हे सगळं कोणी कडून आणलं ते. तर आता राणी म्हणते ठीक आहे इंद्र सर. आणि इंद्र आता फॅक्टरीत येतो. इकडे फॅक्टरीत आल्यावरती तो आता तिथे आबान त्यांना सगळ्यांना बोलावून घेतो. आबान ते पण सगळे तिथे येतात आणि तो MD असतो कंपनीचा आणि जिथे कामगार असतात सगळ्यांना एकत्र बोलवतात आणि म्हणतात की सांगा, सगळ्यांना प्रश्न इंद्र विचारतो की सांगा हे सगळं कोणी घडून आणलं आहे, तुम्ही सांगणार आहे की नाही कोणी घडून आणलं हे सगळं. तर आता लगेच ते म्हणतात की कोणी घडून आणलं म्हणजे आम्ही कसं सांगू तुम्हाला कोणी घडून आणलं इथे. तर आता लगेच एक माणूस असतो त्याला इंद्र विचारतो तुमच्या हातात आहे ना हे सगळं, मग तुम्ही सांगा, फॅक्टरीचे कामकाज चालवता, तुम्हाला सगळं काही सिक्युरिटीचं माहिती आहे, मग सांगा हे सगळं कोणी घडून आणलं. तर तो माणूस म्हणतो की या सगळ्या पाठीमागे विक्रांत सरांचा हात आहे आणि विक्रांत सरांनीच हे सगळं घडून आणायला लावलं होतं असं तो माणूस डायरेक्ट बोलतो. तर आता इंद्र लगेच बघायला लागतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता जो इंद्र आहे तो विक्रांतसोबत काय करेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.